लोकायुक्त विधेयक विधानसभेत मंजूर झाल्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde यांनी ज्येष्ठ समाजसेवक anna hazare यांना फोन केला. हे विधेयक संमत केल्याबद्दल anna hazare यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. यावेळी दोघांमध्ये नेमकं काय संभाषण झालं एकदा ऐकाच.
नमस्कार अण्णा, अभिनंदन.
नमस्कार.
हो.
तुमच्या कारकिर्दीत, तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत आज लोकायुक्त आलं, हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे.
हो, नाही ते आता तुमचा एवढा आग्रह होता, DCM आणि आमची चर्चा झाली. आता एवढी आंदोलनं सुरू आहेत, आता तुमचं आंदोलन आम्हाला परवडू शकत नाही म्हणून ते लवकर करून टाकलं आम्ही. <laughs>
पण ते हे जे कायदा झाला लोकायुक्त, हे आपल्याला थोड्या दिवसात कळेल की ते किती शक्तिशाली.
हा. हो ना, हो.
आजपर्यंत जेवढे कायदे झाले असतील
नाही, तुमची अण्णांची शक्ती होती म्हणून हा शक्तिशाली कायदा झाला.
त्याच्यामध्ये सर्वात मोठा शक्तिशाली कायदा हा लोकायुक्त आहे. नाही, पण आता तुम्ही सर्वांनी जोर लावले म्हणून हे झालं होऊन गेलं.
नाही, बऱ्याच लोकांचा त्याला थोडासा निगेटिव्ह अप्रोच होता, विरोध होता, पण आता आम्ही ठरवलं अण्णा जे सांगतील ते कुठलंही चुकीचं काम होणार नाही, समाजासाठी त्यांचं चांगलंच मत असणार आणि चांगल्या भल्यासाठीच करणार, म्हणून आम्ही ठरवून टाकलं आणि ते करून टाकलं. आता जे काय अडचणी होत्या त्या आज दूर झाल्या सगळ्या. हो,
तर बरं झालं.
चला, धन्यवाद, धन्यवाद.
चला, तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत झालं, हे एक इतिहास झाला.
तुमचं मार्गदर्शन राहू द्या सातत्याने आणि तुमचं मार्गदर्शन राहू द्या सातत्याने आम्हाला. तुमच्या तब्येतीची चांगली काळजी घ्या. अजून तुमचं आम्हाला तुम्ही एकदम पुढे पण एकदम मार्गदर्शन करायला पाहिजे मजबूत.
करत राहा. हे.
Bureau report, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.